महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच भोर विधानसभेचे आमदार शंकर मांडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज राष्ट्रवादी पक्षामध्ये आज पक्षप्रवेश झालेला आहे. तर या ठिकाणी आपण विशाल कोंडे यांच्याशी थोडक्यात बातचीत करणार आहोत. आज राष्ट्रवादी पक्षामध्ये आपण पक्षप्रवेश केलेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि भोर वेल्हा मुळशीचे आमदार शंकरभाऊ मांडेकर यांच्या विकास कामावरती प्रभावित होऊन आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे.
या अगोदर आपण काँग्रेस पक्षामध्ये होता, त्यामध्ये आपल्याला त्या पक्षातून आपण का इकडे अचानक पक्षप्रवेश केला?
इथल्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही अग्रस्थानी राहू असं आम्हाला वाटतं. शेवटी आम्ही पण एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो आहे आणि जनतेचे व्यथा आम्हाला माहिती आहे, ते सोडवण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचा पर्याय निवडलेला आहे.
आज जो पक्षप्रवेश आपण केला आहे त्या ठिकाणी आपल्याला शंकर मांडेकर आमदार असतील किंवा अजितदादा पवार यांनी काही शब्द दिला आहे का?
ह्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी आम्ही इच्छुक आहोत आणि अजितदादांची ताकद आम्हाला नक्कीच मिळेल. शंकरभाऊ आहेत आणि यांच्या साथीने आम्ही या निवडणुकीला सामोरं जायचं ठरवलेलं आहे.
जनतेचे कोणते प्रश्न आपण निवडून आल्यानंतर सोडवू शकता का?
जनतेचे प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत किंवा रस्त्यांचे प्रश्न आहेत आणि आता इतर बहुसंख्य प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठी आम्ही अग्रस्थानी राहू.
आपल्यासोबत राष्ट्रवादी पक्षामध्ये कोणी कोणी प्रवेश केला?
आमच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कामरेगावचे निलेश कोंडाळकर, भाऊसाहेब कोंडाळकर असतील, गणेश देगावचे गणेश जाधव असतील व आमचे सरपंच संदीप कदम यांच्या मार्गदर्शनाखाली नसरापूरमधले प्रवेश असतील किंवा कुसगावमधले विशाल कामटे, कुसगावचे सरपंच मयूर मांजरे असतील, वेळूतले काही प्रवेश असतील, हे असे बरेचसे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे.
आपल्यासोबत आता एक त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांना थोडक्यात आपण विचारूयात. आज झालेल्या पक्षप्रवेशाबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
आज झालेला पक्षप्रवेश हा छोट्या प्रमाणामध्ये होता. येणाऱ्या काळामध्ये मोठा पक्षप्रवेश होईल, कारण जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, त्यानंतर आपल्या भोर राजगड मुळशीचे स्थानिक आमदार शंकरभाऊ मांडेकर यांच्या माध्यमातून कामं करण्यासाठी जो ताकद मिळणार आहे, त्यामुळं आम्ही या ठिकाणी आज पक्षप्रवेश केलेला आहे.
आपण थोडक्यात आता विशाल भाऊ थोडक्यात जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती दोन्हीपैकी एक निवडणूक लढवणार आहे, तर कशा पद्धतीने आपलं इथून पुढचं काय योगदान असेल?
स्थानिक स्वराज्य निवडणुकामध्ये विशाल भाऊ लढतीलच, पण विशाल भाऊंच्या मनामध्ये लोकांचे प्रश्न सोडवणे हे महत्त्वाचा विषय आहे. निवडणुकीचा विषय हा बाजूला, पण लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी काय करता येईल त्यासाठी विशालभाऊ प्रयत्न करतील आणि पुढील निवडणुका लढतील.
थोडक्यात सर्व कार्यकर्त्यांच्या मनातून एकच भावना येत आहे, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपला कोणतरी तरुण तडफदार कार्यकर्ता समोर येणे गरजेचं होतं आणि आज विशाल कोंडे यांच्या माध्यमातून तो चेहरा आम्हाला मिळत आहे. त्यासाठी आम्ही विशाल कोंडे यांच्या सोबत असल्याचे या ठिकाणी तरुणांनी सांगितलं आहे. शिवसंवादसाठी तुषार सनस, भोर.